यंत्रणावर दाखवलेली आहे. त्यांनी काही अपेक्षा आमच्याकडून मूक दृष्टिकोनातून इनडिरेक्टली त्यांनी अपेक्षा आमच्याकडून व्यक्त करत आहे की आमचे पेट्रोलिंग, आमची विजिबिलिटी, आमची काम आणखी प्रभावीपणे व्हायला पाहिजे. म्हणून आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत, आपण या परिसरात आणि या परिसरात, इतर परिसरात पण, परंतु आता या परिसरात आणखी काय इफेक्टिव्ह इंटरव्हेन्शन करता येते, महिलाची प्रकार किंवा इतर काही गैरप्रकार चालत असतील जेणेकरून आम नागरिकांना अडचणीचे असतील, काही हॉकर्स वगैरे अत्यंत फालतूरित्याने उभे असतील, त्यांचे विरुद्ध जोरात कारवाई आपल्याकडून व्हावी अशी आज अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आता मी येताना कुठेतरी बाजूचला होते, 20 मिनिटाचे लॅग टाइम असते विशेष करून पीक आवर्समध्ये, ते पण आम्ही अवगत आहे आणि त्यामध्ये टेक्नॉलॉजीचे वापर करून आणि इतर काही जास्ती मनुष्यबळ लावून कसे सुधारता येतील ती पण आम्ही नक्कीच.